सकल माळी समाजाचा आमदार संग्राम जगताप यांना पाठिंबा. माळी समाज नेहमीच जगताप कुटुंबियांच्या सोबत राहिला आहे, माजी आमदार अरुण काका जगताप यांचे प्रतिपादन. संत सावता महाराज यांच्या श्रमप्रतिष्ठेचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा समतेचा आणि सावित्रीबाई फुले यांचा शिक्षणाचा विचार घेऊन नगर शहरामध्ये माळी समाज वाटचाल करीत आहे. जगताप परिवार हा वारकरी संप्रदायाचा असल्याने संत सावता महाराज यांच्या शिकवणीप्रमाणे नगर शहरात कार्य करीत आहे. सावित्रीबाई फुले नगर प्रवेशद्वाराला शासनाचा कोणताही प्रकारचा निधी उपलब्ध होत नसल्यानं स्वखर्चाने जगताप परिवाराच्या वतीने सावित्रीबाई फुले नगर प्रवेशद्वार पूर्णत्वास येतो आहे, याचा आनंद आम्हाला आहे. आज माळी समाजानं आमदार संग्राम जगताप यांना जो पाठिंबा दिला त्यामुळे शहराच्या विकासाला निश्चितच गती मिळेल असा विश्वास माजी आमदार अरुण काका जगताप यांनी दिलाय. टिळक रोड येथील हॉटेल संकेत येथे आमदार योगेश अण्णा टिळेकर संस्थापित संस्था सावता क्रांती परिषदेच्या नूतन शाखेचा शुभारंभ माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी सकल माळी समाजाचे अध्यक्ष किशोर डागवाले, उपाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, सचिव राजेंद्र पडोळे, माजी नगरसेवक धनंजय जाधव, प्राध्यापक माणिक विधाते, ज्ञानेश्वर रासकर, बाळासाहेब आगरकर, डॉक्टर रणजित सत्रे, विनोद पुंड, वसंतराव आगरकर, संतोष गोंधळे, अमोल भांबरकर, अनिल इवळे, मच्छिंद्र बनकर, कॅप्टन सुधीर पुंड, गजानन ससाने, अशोक आगरकर, प्रकाश शिंदे, प्रकाश इवळे, निलेश चिपाडे, सुरेश आंबेकर, राहुल रासकर, सुरेश कावळे, ब्रिजेश ताठे, दीपक खेडकर, अमित खामकर, जालिंदर बोरुडे, रामदास फुले, दत्ता गाडळकर, भानुदास बनकर, चंद्रकांत पुंड, रोहित पठारे, रोहन डागवाले, गणेश शिंदे, मनोज भुजबळ, कल्याणी गाडळकर, रेणुका पुंड, किरण कोतवाल, सुरेखा घोलप, रोहिणी बनकर, विजय भांबरकर आदींसह माळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक अनुरिता झगडे यांनी केलंय, तर आभार बाळासाहेब भुजबळ यांनी मानलेत.
अमोल.
बोलू का? बोलू. बस, सर्व नगरकरांना मी एकच विनंती करेल की येणाऱ्या वीस तारखेला आपण मोठ्या संख्येने मतदान करावं. एक नगरच्या विकासाला आपण मतदान करतोय.
आज इथं मेळावा झालेला आहे. त्या मेळाव्यात हा सर्वांनी निर्णय घेतला आहे, येत्या वीस तारखेला आपण संग्रामभाई यांना मतदान एकजुटीने करणार आहोत. तर सर्व नगरकरांना माझं परत एक नम्र आव्हान राहील, वीस तारखेला मतदानाचं दान करा आणि आपल्याला शहराला एक गत विकासाला गती देण्याचं कार्य करा, अशी विनंती करतो आणि थांबतो.
नगर शहराच्या की या महाराष्ट्र राज्यामध्ये मागच्या तीस तारखेला या राज्याचे आमदार माननीय योगेश अण्णा टिळेकर यांच्या नेतृत्वाखाली नेतृत्वाखाली म्हणजे संस्थापकच ते या संस्थेचे की संत सावता परिषदेच्या नावाने त्यांनी आज या संघटनेची स्थापना केली आणि त्याच्यानंतर आज आपण या नगर शहरामध्ये सुद्धा त्या संघटनेची शुभारंभ आज आम्ही केला आहे. आज योगेश अण्णा टिळेकर येणार होते, परंतु आज पुण्यामध्ये या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी यांच्या दौऱ्यामुळं, नरेंद्रजी मोदींच्या दौऱ्यामुळं त्यांना आज येता आलं नाही, परंतु त्यांनी त्यांच्या शुभेच्छा आपल्या सर्वांना पाठवलेल्याच आहेत. आज आपण जर पाहिलं असेल नगर शहरामध्ये सकल माळी समाजाच्या माध्यमातून माळी समाजाचं कार्य अत्यंत मोठ्या प्रमाणात गेल्या दीड वर्षापासून सुरू झालेलं आहे. ते काम सुरू होत असताना त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे कामं झालेले आहेत की अनेक वर्षाचे आमचा सारसनगरचा प्रश्न होता का ज्या भागाला आम्ही सावित्री फुले नगर नाव दिलं ते नाव सुद्धा आज अंमलात आणलं. त्याच्यानंतर गेल्या अनेक वर्षापासून महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा पूर्णाकृती पुतळ्याला जे प्रयत्न केलं त्याला सुद्धा यश आलं आणि सावित्री फुलेंचा देखील पूर्णाकृती पुतळा महात्मा ज्योतिबा फुलेंच्या बरोबरीने आम्ही माळवाड्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण करून त्याची स्थापना करतो. आज जर नगर शहरामध्ये जर पाहिला असाल का जवळजवळ सर्वात मोठा समाज जरी नगरमध्ये म्हटलं तरी चालेल का ज्यांच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवायचे, परंतु आम्हाला अत्यंत जागेचा प्रश्न निर्माण व्हायचा, परंतु मान्य संग्राम भैया यांच्या नेतृत्वाखाली गेल्या वर्षी दोन एकरचा मोठा भूखंड आज समाजाला उपलब्ध झालेला आहे. आज समाजासाठी आमदारांच्या माध्यमातून अनेक कामं झाल्यामुळे आम्ही संत सावता या ज्या संघटनेची आम्ही आज स्थापना केली त्या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण संघटनेला मानणारे, संघटनेचे जे कार्यकर्ते, संघटनेचे जे सभासद यांच्या मार्फत आम्ही मान्य संग्राम भैया यांच्या मागे उभा राहण्याचा निर्णय घेतला आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात या समाजाच्या माध्यमातून आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.